सारा बकाल झाला या गाव, दादा एक तरी झाड तू लाव. सारा बकाल झाला या गाव, दादा एक तरी झाड तू लाव. गावागावाची भागेना आता तहान, पाण्या वाचून कसलं रे जीवन. सारा उजाड झाला या गाव, दादा एक तरी झाड तू लाव. सारा उजाड झाला या गाव, दादा एक तरी झाड तू लाव. शहरीकरणाचं करणाचं सुटलंय वार, बायका पोरं बी पाणी सांडवते फार. थेंबा थेंबाला तरसतोय गाव, दादा एक तरी झाड तू लाव. थेंबा थेंबाला तरसतोय गाव, दादा एक तरी झाड तू लाव. किती फाटली पायाखालची माती, पाण्या वाचून पशु पक्षी किंचाळते. पाणी टंचाईने पोखरलाय गाव, दादा एक तरी झाड तू लाव. पाणी टंचाईने पोखरलाय गाव, दादा एक तरी झाड तू लाव. माझ्या उशाला किती आहेत गंगा, पाण्यासाठी बघ लांबच लांब रांगा. कसा निसर्गाला विसरलाय गाव, दादा एक तरी झाड तू लाव. कसा निसर्गाला विसरलाय गाव, दादा एक तरी झाड तू लाव. उन्हातान्हात भरतात माणसं पाणी, भर उन्हात फिरतात हो अनवाणी. आता करूया पाण्याचा गाव, दादा एक तरी झाड तू लाव. आता करूया पाण्याचा गाव, दादा एक तरी झाड तू लाव. दादा एक तरी झाड तू लाव.